श्री स्वामी समर्थ. आज आपण रथसप्तमीचे महात्म्य, पूजा विधी व स्वामी समर्थांची सेवा कशा प्रकारे करायची आहे ती पाहणार आहोत. तर तर रथसप्तमी पूजा व तिचे धार्मिक आध्यात्मिक महत्त्व, फळ आणि स्वामी समर्थांच्या सानिध्यात रथसप्तमी सेवा कशी करायची आहे यावर आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. तर भारतीय सनातन धर्मामध्ये सूर्याला प्रत्यक्ष देवता मानले जाते. आदित्य हृदय पुण्यम सर्व शत्रू विनाशनम असे रामायणात सांगितले आहे. अशा या सूर्यनारायणाची सेवा, विशेष आराधना करण्याचा अत्यंत पवित्र दिवस म्हणजे माघ शुद्ध रथसप्तमी. सप्तमी म्हणजेच रथसप्तमी, जी रक्तसप्तमी या नावानेही ओळखली जाते. हा दिवस सूर्यदेवांच्या रथाचा उदय दर्शवतो. या दिवशी सूर्य उत्तर नारायणात पूर्ण शक्तीने प्रवेश करतो असे मानले जाते. रथसप्तमी ही केवळ सूर्यपूजा नसून आरोग्य, तेज, दीर्घायुष्य, कर्मशुद्धी आणि आध्यात्मिक उन्नती साधण्याचा दिवस आहे. स्वामी समर्थ सारख्या सद्गुरूंच्या सानिध्यात ही सेवा केल्यास तिचे फल अधिक अधिक चांगले आणि प्रभावी ठरते. रथसप्तमी म्हणजे काय? तर पुराणकथेनुसार सूर्यदेवांचा रथ सात अश्वांनी म्हणजे स सात किरणांनी चालवला जातो. सप्तमी तिथी आणि सात अश्व यांचा संयोग म्हणजे रथसप्तमी आहे. रथसप रक्तसप्तमी असे नाव पडण्याचे कारण म्हणजे सूर्याची लालसर प्रभा, शरीरातील रक्तदोष, त्वचारोग, पित्तदोष यांचा नाश. आयुर्वेदानुसार सूर्यकिरणांचा रक्तावर होणारा शुद्धीकरण परिणाम. हा दिवस आरोग्य सप्तमी म्हणूनही ओळखला जातो. रथसप्तमी पूजा कोणी करावी? तर रथसप्तमीची पूजा सर्वांनीच करावी. विशेषतः ज्यांना दीर्घ आजार आहे, त्वचारोग आहे, रक्तदोष आहेत, ज्यांना मानसिक अस्थिरता, नैराश्य, आत्मविश्वासाची कमतरता जाणवते, अशा विद्यार्थ्यांनी अशांनी करावी. विद्यार्थी, अधिकारी, व्यापारी, साधक, गुरुसेवा करणारे, स्वामी समर्थांचे जे भक्त आहेत, स्त्री, पुरुष, गृहस्थ, ब्रह्मचारी सर्वांनी ही पूजा करायची आहे. रथसप्तमी ही पूजा विधी कशी करायची आहे आणि कोठे करायची आहे? तर सूर्योदयापूर्वी उठायचे आहे. शक्य असल्यास स्नान करताना डोक्यावर सात पळसाची किंवा एरंडीची पाने ठेवावीत. पाने नसतील तर मनोभावे स्मरण करावे. स्नान करताना म्हणावे, सप्तसप् सप्तसप्ती समायुक्तम त्रिनेत्रम च त्रयोधनम भ पद्महस्तच सूर्यम नमामि शरणम गतम. यामुळे जन्मोजन्मीचे पाप, रोग आणि दोष नष्ट होतात असे मानले हे जाते. सूर्यपूजा विधी कशा प्रकारे करायची आहेत? तर पूर्व दिशेला तोंड करून उभे राहायचं आहे. तांब्याच्या भांड्यात पाणी, लाल फूल, अक्षता, कुंकू घ्यायचं आहे.
सूर्यनारायणाला ते पाणी अर्पण करायचं आहे, म्हणजे अर्घ द्यायचा आहे आणि मंत्र म्हणायचा आहे ओम घृणी सूर्याय नमः. किमान सात किंवा बारा वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. आता पूजा साहित्य काय काय लागणार आहे तर लाल फुले, गूळ, तीळ, गव्हाच्या पिठाची गोड भाजी, खीर, दिवा आणि धूप. नैवेद्य दाखवून कृतज्ञतेने प्रार्थना करायची आहे. रथसप्तमीच्या पूजेचे फळ काय आहे तर आपल्याला शारीरिक फळ काही काही भेटते. रक्तदोष, त्वचारोग, डोळ्यांचे विकार कमी होतात, रोगप्रतिकारशक्ती वाढते, शरीरात तेज आणि ऊर्जा वाढते. मानसिक व आध्यात्मिक फळ, आत्मविश्वास वाढतो, नैराश्य, भीती, भ्रम कमी होतो, बुद्धी स्पष्ट होते, कर्मबंधन शिथिल होते. आध्यात्मिक फळ काय मिळते तर सूर्यतत्व जागृत होते, गुरुकृपा लवकर प्राप्त होते, साधनेत स्थिरता येते. स्वामी समर्थांची सेवा व रथसप्तमी. स्वामी समर्थ म्हणजे साक्षात परब्रह्म आहेत. दत्तावतार सूर्य हे तेजतत्व आहेत आणि स्वामी समर्थ हे पूर्ण तेज स्वरूप आहेत. त्यामुळे रथसप्तमीच्या दिवशी स्वामी समर्थांच्या सानिध्यात केलेली सेवा अत्यंत प्रभावी ठरते. स्वामी समर्थांच्या सानिध्यात रथसप्तमी सेवा कशी करायची आहे तर सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. स्वामी समर्थांचा फोटो, पादुका पुढे दिवा लावायचा आहे. सूर्यदेव व स्वामी समर्थ यांना एकरूप मानून नमस्कार करायचा आहे. हे स्वामी समर्था, सूर्यतत्व माझ्यात जागृत कर, माझे देह, मन, बुद्धी शुद्ध कर. त्यानंतर जप आणि नामस्मरण करायचं आहे. स्वामी समर्थ नामजप किमान एकशे आठ वेळा तरी करायचा आहे. शक्य असल्यास ओम नमो दत्तात्रेयाय, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ जप करताना सूर्याच्या प्रकाशाच्या तेजस तेजस्वी गोळा आपल्या हृदयात उतरतो आहे अशी भावना करायची आहे. सेवा म्हणजे साधना. रथसप्तमीच्या दिवशी खालील सेवा विशेष फलदायी ठरतात. म्हणजे कोणकोणत्या आहेत? गरजू व्यक्तींना अन्नदान करायचं आहे, पाणी, माठ, छत्री दान करायचं आहे, म्हणजे सूर्याशी संबंधित. आजारी व्यक्तीसाठी प्रार्थना करायची आहे. गुरूंच्या नावाने दीपदान. सेवा करताना अहंकार न ठेवता म्हणायचं आहे, मी करता नाही, स्वामीच सर्व करवून घेत आहेत. तर आपणाला शेवटी संकल्प करायचा आहे. आज माघ शुद्ध सप्तमी, रथसप्तमीच्या पवित्र दिवशी श्री स्वामी समर्थांच्या कृपेने सूर्यनारायण प्रित्यर्थ मी ही पूजा, जप व सेवा करीत आहे. तरी सूर्यनारायण देवा, तुम्ही प्रसन्न व्हा. त्यामुळे आपल्याला काय होते, रथसप्तमी हा केवळ सण नाही तर देह, मन आणि आत्मा शुद्ध करण्याची संधी आहे. सूर्यपूजा ही बाह्य वाटली तरी तिचा परिणाम अंतर्मनावर होतो आणि जेव्हा ही पूजा स्वामी समर्थांच्या चरणी अर्पण होते तेव्हा ती साधनेत रूपांतरित होते. स्वामी समर्थांच्या सानिध्यात राहून अहंकार टाकून अहंकार टाकून श्रद्धेने केलेली रथसप्तमी सेवा रोग हरते, दोष नष्ट करते आणि भक्ताला तेजस्वी जीवन मार्गावर नेते. श्रद्धा आणि सबुरी हाच खरा प्रसाद आहे. स्वामी समर्थ कृपा करो. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याच्यासाठी धन्यवाद. तुम्हाला माहिती कशी वाटली, आवडली का ते कमेंट करून नक्की लि सांगा आणि सर्वांनी एकदा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा आणि कमेंटमध्ये सुद्धा श्री स्वामी समर्थ असेच लिहा. धन्यवाद.